Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत बाजरीची भाकरी कशा प्रकारे बनवतात. एकदम परफेक्ट राऊंड शेपमध्ये आणि फुगलेली अशी ही बाजरीची भाकरी कशा प्रकारे बनवतात ते आज आपण बघूया. न तुटता एकदम परफेक्ट बाजरीची भाकरी मी तुम्हाला कशा प्रकारे बनवते टिप्स अँड ट्रिक्ससोबत सांगणार आहे. काही गोष्टी असतात ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात जेणेकरून आपली भाकर ही व्यवस्थित बनते व फुगते पण. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले मी इथे एक प्लेट बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसंच बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, जो एक भाकर होईल एवढं, ठीक आहे. आता ते घेतल्यानंतर त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मग त्याला मिक्स करायचं आहे. एक सोबत जास्त पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकून पिठाला पाण्यासोबत चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे पिठाला मळून घ्यायचं. हे बघा, पीठ अशा प्रकारे आपल्याला भाकरीसाठी पाहिजे. जेव्हा मी त्याला प्रेस करते दोन्ही फिंगर्समधून पीठ हे बाहेर निघते, म्हणजे अशा प्रकारच्या टेक्स्चरमध्ये आपल्याला भाकर बनवण्यासाठी पीठ पाहिजेत आहे. आता याच्यातून मी थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवलेलं आहे. जेवढी मला भाकर बनवायची आहे तेवढंसंच पीठ, तुम्ही पण तेवढंच पीठ घ्यायचं आहे. तेवढं पीठ मी इथे घेतलेलं आहे आणि त्याला राऊंड शेप दिलेला आहे. आता असं खाली थोडं कोरडं पीठ आपल्याला टाकून सर्वीकडे पसरून द्यायचं आहे आणि त्याच्यावर आपण मळलेलं पीठ ठेवायचं. हाताला सुद्धा कोरडं पीठ आपण लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने प्रेस करत राऊंड राऊंडमध्ये आपल्याला त्याला फिरवायचं आहे. बघा कशी मी फिरवत आहे. जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर जे पीठ आहे भाकरीचं ते खाली चिटकून जाईल आणि भाकर आपली तुटेल. तर त्यासाठी हलक्या हाताने गोल गोल राऊंडमध्ये प्रेस करत आपल्याला भाकर थापायची आहे. तर इथे चांगल्या प्रकारे बघा आपली भाकरी रेडी आहे. आता भाकर उचलताना एक हात उलटा ठेवून त्याच्यावरती अर्धी भाकर टाकायची, मग दुसऱ्या हाताने खालून उचलून घ्यायचं आहे आणि तव्यावर भाकरीला टाकायचं आहे. टाकल्यानंतर जी खालची साईड ती वर आलेली असेल मग त्याला सर्व साईडने आपल्याला पाणी लावायचं आहे. चांगल्या प्रकारे सर्व साईडने पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर आपल्याला 1 मिनटं थोडंसं पाणी सुकेल एवढं आपल्याला थांबायचं आहे फक्त. बघा थोडंसं पाणी सुकलेलं आहे ना, अजून पण भाकर आपली ओली आहे. अशा टेक्स्चरमध्ये आल्यानंतर तिला पलटून द्यायचं आहे. आता खालच्या साईडने भाकर ही चांगल्या प्रकारे आपल्याला भाजायची आहे. आता बघा खालूनही चांगल्या प्रकारे सर्व साईडने ही भाजलेली आहे. आता तिला जी वरची साईड होती ती आपण डायरेक्ट गॅसवर भाजणार आहोत. आता गॅसवरती भाकरी सर्व साईडने आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजताना आपल्याला मध्ये मध्ये तिला साईडला करायचं आहे, म्हणजे जेणेकरून सगळ्या साईडला ती भाकर व्यवस्थित भाजेल. जसं मी व्हिडिओमध्ये करत आहे तुम्ही तसं करा. आणि लक्षात ठेवा, वाफ ही निघत असते बाजरीच्या भाकरीतून, तर तेवढं लक्षात ठेवायचं.
बाकी ती मध्ये मध्ये पलटून तिला आपल्याला सर्व साईडने भाजून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने बाजरीची भाकर ही बनते. फक्त काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या. हलक्या हाताने भाकर थापायची आहे जेणेकरून ती तुटणार वगैरे नाही. पीठही जास्त सक्त वगैरे नाही मळायचं. आणि इथं अशा प्रकारे आपली भाकर ही रेडी झालेली आहे. बघा, सर्व साईडने ती परफेक्टली भाजलेली पण आहे. अशा प्रकारे सर्व भाकरी मी बनवून इथे घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आणि अशाच प्रकारच्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.